जय Maharashtra, नमस्कार, hi, hello my lovely viewers, welcome to my Divine Prerana YouTube channel. तर मी कुठे चालली एवढ्या उन्हात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हो, सांगणारच आहे, ती प्लेस पण तुम्हाला कळणारच आहे, पण तोपर्यंत तुम्हाला हा शेवटपर्यंत व्लॉग बघायचा आहे.
Artlist.io.
मी कुठे चालली आहे, नवीन प्लेसला मी आता व्हिजिट करणार आहे, काय मस्ती करणार आहे, तर ते बघण्यासाठी stay tune with me, okay. तर मंडळी, आपण चाललो आहे आता त्या स्पॉटवर. जाताना आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, तर आपण हा व्ह्यू एन्जॉय करूया. आपलं शहर सोडून जेव्हा आपण दुसऱ्या सिटीमध्ये जातो ना, तर तिथले रस्ते, तिथले एन्व्हायरमेंट हे सगळं काही खूप वेगळं असतं, बरोबर ना? तर ते मला बघायला खूप आवडतं, ते एक्सपिरियन्स करायला पण खूप आवडतं. बरं, मला एक सांगा की तुमच्यामधल्या कुणाकुणाला ट्रॅव्हलिंग करायला खूप आवडतं? मला तर खूप आवडतं आणि मला फिरण्याची खूप आवड आहे आणि मी फिरत पण असते. तर त्यामुळेच म्हटलं चला आपल्या जे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना देखील आपण आपल्यासोबतच नेऊया फिरायला. त्यासाठी मी हा व्लॉग बनवत आहे, तर एन्जॉय करा हा सीन मित्रांनो. ऊन प्रचंड वाढलेलं आहे आणि एवढ्या उन्हामध्ये जर आपल्याला रस्त्याच्या आजूबाजूला किंवा रस्त्यात कुठे जर आपल्याला छान अशी हिरवीगार झाडं दिसत असतील तर मन किती प्रसन्न होतं ना आपलं. झाडांना बघून खरंच आपल्याला खूप रिफ्रेश वाटतं. जेव्हा मी ट्रॅव्हलिंग करत असते ना, तर आपल्या आजूबाजूचा सीन निहाळणं हे माझं एक कामच आहे आणि ते ऑब्झर्व करायला मला खूप आवडतं. सो चला मंडळी, आता जास्त वेळ न घेता मी तुम्हाला नेते आहे त्या स्पॉटवरती ज्याचा तुम्ही खूप वेळपासनं वेट करत आहात. सो फायनली आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता की किती छान स्पेस आहे इथे पार्किंगसाठी आणि ऊन खूप होतं मित्रांनो. आणि एवढ्या उन्हात पण आपली जी फिरण्याची हौस असते ना, ती थोडी पण कमी नाही झाली पाहिजे. तर ऊन खूप होतं, पण त्या लोकेशनवर पोहोचल्याचा आनंदही तितकाच होता. तर आपण आलेलो आहोत आपल्या स्पॉटवर आणि इथे लहान मुलांसाठी खूप छान छान खेळणी दिसते. खूप छान स्पॉट होता हा.
मी तर सगळीकडेच बघत होते. सो फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहोत nashikच्या famous साधना चुलीवरची मिसळ या स्पॉटवर. माझं आहे ना खूप दिवसांपासून चालू होतं की इथे जायचं जायचं आणि मी बऱ्याच वेळा nashikला आलेली देखील आहे, पण मी कधी या प्लेसवर आलेली नव्हते. तर फायनली तो योग आज जुळून आलेला होता. आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करण्यासाठी ही खूप छान प्लेस आहे आणि इथे दोन्ही साईडला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप छान अरेंजमेंट होती इथली आणि ज्याची आपण खूप आतुरतेनं वाट बघत होतो, तर ती misal फायनली आलेली आहे. खूप छान टेस्टी होती ही. आणि इथे दोन प्रकारच्या तरी मिळतात आपल्याला, एक नॉर्मल आणि एक तिखट. तर आपण आपल्या टेस्टनुसार ते घेऊ शकतो. त्याबरोबर इथे लस्सी देखील खूप छान होती. मँगो लस्सी मी ऑर्डर केली होती आणि खूप टेस्टी होती ती. बरं, आता पेटपूजा झालेली आहे, तर म्हटलं चला आता आपण काहीतरी एक्सप्लोअर करूया इथल्या राईड्स. तर सगळ्यात आधी मला दिसली ही बैलगाडी. ओके, तर मी खूप दिवसानंतर बैलगाडीची मजा घेतली. खूप छान वाटलं त्यामध्ये बसून आणि एकदम गावात आल्याचा फील इथे येत होता. आणि हो, इथे पे करावं लागेल तुम्हाला प्रत्येक राईडसाठी, इथे वेगळे वेगळे चार्जेस आहेत. खूप मजा आली इथे. त्यानंतर मी इथे उंट सफारीचा पण आनंद घेतला. मी उंटावर देखील बसले होते. मी याआधी कधी बसलेली नव्हते, तर मी फर्स्ट टाईम बसले आणि मला खूप मजा आली. मी खूप एन्जॉय केलं होतं. इथलं एक विशेष आकर्षण म्हणजे इथली जी सायकल आहे, जी वरती तारेवरती जी सायकल चालते ती छोट्यांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण त्याचा आनंद घेत होते. आणि मला देखील ती खूप चालवायची इच्छा झाली होती, बट एक मनात कुठेतरी वाटत होतं की नाही यार, भीती वाटेल किंवा काय, पण नाही, मी म्हटलं की नाही, प्रेरणा एकदा चालवायचीच आहे, एकदा ट्राय करून बघायचीच आहे. तर मी ती देखील चालवली आणि तिचा मनसोक्त आनंद घेतला. इथे खूप मजा आली होती. लहान मुलांसाठी ही घसरगुंडी पण खूप छान होती इथे. त्यानंतर हे देखील आपण इथे बघू शकतो, लहान मुलांसाठी खूप छान पर्वणीच आहे इथे. त्यानंतर एक मेन आकर्षण आहे इथलं आणखी दुसरं एक, ते म्हणजे इथली ट्रेन, छोटा भीमची ट्रेन. तर खूप दिवसानंतर मी अशा छोट्या ट्रेनमध्ये बसले. आपण लहानपणी सगळेजण बसलेलो असतो, पण मोठं झाल्यानंतर आपल्याला विसर पडतो की आपण आधीसारखं देखील आत्ता एन्जॉय करू शकतो. तर तो योग आज कळत नकळतपणे येऊन गेलेला होता. तर मी ही ट्रेन पण खूप एन्जॉय केली. खूप भारी वाटत होतं. एकदम फास्ट ती गोल गोल राऊंडमध्ये फिरत होती. एक वेळेला असं भिरभिरल्यासारखं पण वाटत होतं, पण खूप मजा आली. आणि हो, लाईफमध्ये लहान होऊन पण जगण्यात एक वेगळीच मजा असते, बरोबर ना? तर हा होता nashikच्या साधना चुलीवरची मिसळचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून कळवा. तर चला आता तुम्हाला बाय बाय करण्याची वेळ झालेली आहे मित्रांनो. आणखी भेटूया एका नवीन प्लेसवर एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत मित्रांनो हसत राहा, खेळत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि हो, सोबतच ट्रॅव्हलिंग करायला विसरू नका, क्योंकि जीना इसी का नाम है. चला तर मंडळी, बाय बाय. आणि हो, जाता जाता आहे ना माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.